नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
माझा गाव, माझी जबाबदारी या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत डेंगाचिमेट येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय परिसर व अमृत सरोवर परिसराची मोठ्या उत्साहात साफसफाई करण्यात आली. ग्रामस्थांचा मोठा सहभाग मिळाल्यामुळे गावातील लोकसहभागाची चळवळ आणखी मजबूत होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. यावेळी तब्बल 300हून अधिक ग्रामस्थांनी हजेरी लावली. स्वच्छता ही सेवा सप्ताहाचा समारोप या उपक्रमाने करण्यात आला. डेंगाचिमेट हे गाव नेहमीच शासनाच्या उपक्रमात अग्रेसर असून गावाच्या विकासाकरिता येथील जनता एकजुटीने काम करत असल्याचे चित्र या अभियानातून दिसले. सुशिक्षित वर्गानेही पुढाकार घेऊन गावातील कानाकोपऱ्यातील स्वच्छतेत सहभाग नोंदवला. या उपक्रमाला सरपंच कमळाकर धूम, उपसरपंच तुळशीराम बोरसे, सदस्य परशुराम टोपले, सुरेश गांगोडा, गायत्री कामडी यांच्यासह माजी सरपंच, उपसरपंच व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.